नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जयदीप सावंत, तुमच्या आवडत्या चॅनलवर स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की केंद्र शासनाने महाराष्ट्रातील थकीत पीक कर्जाबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. ही तुमच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आहे आणि विचार करण्याची गोष्ट देखील आहे की काय आहे हा मोठा निर्णय, चला जाणून घेऊया. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि नैसर्गिक आपत्तींमुळे अडचणीत सापडलेल्या 17.29 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 26,658 कोटी रुपयांच्या थकीत कर्जाची पुनर्रचना होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, 17.29 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे की 26,658 कोटी रुपयांची थकीत कर्जाची पुनर्रचना करणार आहे सरकार. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, याच्या मुख्य अपडेट्स काय आहेत शेतकरी बांधवांनो, आपण जाणून घेऊया. केंद्र सरकारने बँकांना सूचना दिल्या आहेत की नैसर्गिक आपत्तीग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची पुनर्रचना केली जाणार आहे. म्हणजे जे शेतकरी आपत्तीग्रस्त भागातील आहेत, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान नैसर्गिकरित्या झालेले आहे, अशा शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची पुनर्रचना करण्याचे आदेश केंद्र सरकारने दिलेले आहेत. यासाठी खाती निश्चित झाली आहेत आणि SLBCला माहिती देण्यात आली आहे. बँकांकडून कर्ज वसुलीवर स्थगिती आली आहे. ही बघा, सगळ्यात मोठा निर्णय हा आहे की बँकांकडून कर्ज वसुलीवर स्थगिती आणली आहे. कोणताही दबाव टाकला जाणार नाही, जेणेकरून शेतकऱ्यांवर मानसिक आर्थिक ताण येणार आहे. हा निर्णय बघा शेतकरी बांधवांनो, 18 जानेवारी 2026च्या आसपास जाहीर झाला असून महाराष्ट्रातील खासदारांच्या मागणीवरून घेण्यात आला आहे. पुणे, अमरावतीसह प्रभावित जिल्ह्यांतून हा निर्णय लागू होईल. लक्षात ठेवा, ही पूर्ण कर्जमाफी नाही तर ही पुनर्रचना आहे. पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना सांगतो तुम्हाला, ही पूर्ण कर्जमाफी नाही तर ही पुनर्रचना आहे. म्हणजे याच्यात काय केले जाते, तुम्हाला व्याजासाठी सवलत किंवा EMIचे नवीन वेळापत्रक मिळू शकते. म्हणजे ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की विचार करण्याची, हे तुमचे तुम्ही ठरवू शकता. कारण की ही जर पुनर्रचना झाली तर तुम्हाला म्हणजे जे कर्ज आहे ते फेडण्यासाठी थोडा वेळ देतात किंवा ते तुम्ही पुढच्या 2-3 वर्षात भरू शकता. म्हणजे आत्ता आहे तेच उद्या मिळणार आहे, ते आत्ता जे भरायचे आहे तेच उद्या भरायचे आहे, याच्यावर निर्णय घ्या. तसेच याच्यासाठी लाभ आणि पात्रता कोण असणार आहेत, चला जाणून घेऊया. कोण लाभ घेईल? अतिवृष्टी, दुष्काळ प्रभावित पीक कर्ज घेतलेले शेतकरी प्रथम, ज्यांचे कर्ज थकीत आहे, सातबारा उतारा, आधार लिंक बँक खाते याच्यासाठी आवश्यक आहे. हे तुम्ही कुठे तपासायचे आहे?
तर महाराष्ट्र SLBC portal किंवा krishi.maharashtra.government.inवर जाऊन बँक मॅनेजरशी बोलून पुनर्रचना अर्ज करा. तुम्हाला जर हा पुनर्रचनेचा अर्ज करायचा असेल तर तुम्ही krishi.maharashtra.government.inवर जाऊन बँक मॅनेजरशी बोलून हा अर्ज करू शकता. नाहीतर तुम्ही रेग्युलर कर्जही भरू शकता, याच्यात तसे काही नाही. तसेच यूट्यूबवरील कर्जमाफीच्या अफवा खोट्या आहेत, फक्त अधिकृत पुनर्रचना आहे. म्हणजे ज्या यूट्यूबवर चालले आहे की कर्जमाफी होणार आहे, ह्या अफवा साफ खोट्या आहेत. या कर्जात फक्त पुनर्रचना होणार आहे. नियमित अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा. मित्रांनो, हा निर्णय शेतकऱ्यांसाठी वरदान आहे की नाही हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्वरित बँकेत जा व तुम्हाला कर्जाची पुनर्रचना करायची असेल तर याचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा, उद्या उत्तर देईन. जय जवान, जय किसान. भेटू इथेच पुढच्या अपडेटसाठी. धन्यवाद.